The news line, अचूक वेधक.
आरोग्य जपण्याचा संदेश देत एकतीस डिसेंबर रोजी दूध वाटपाचा स्किल इन्फोटेकचा स्तुत्य उपक्रम. अलीकडे सरत्या वर्षाला जोश जल्लोषात निरोप देण्याची प्रथा रूढ झाली आहे. एकतीस डिसेंबर हा दिवस म्हणजे जणू व्यसनाधीनता व चंगळवादाचे प्रतीकच बनला आहे. अनेक जण मद्यधुंद अवस्थेत बेहोशीतच नववर्षारंभ करतात. हे दुर्दैवी चित्र बदलण्यासाठी कराड येथील skill Infotech computer education centre व शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशन यांनी एकत्रित येऊन सैदापूर विद्यानगर येथील कृष्णा कॅनल चौकात रविवारी एकतीस डिसेंबर रोजी दूध प्या दारू सोडा अभियान राबवून गरमागरम मसाला दूध वाटप करण्यात आले. दारू सोडा ही विनवणी करण्याबरोबर दूध पिऊन आरोग्य जपण्याचा कृतिशील संदेश दिला. स्किल इन्फोटेकचे शीतलकुमार सर व शंभूरत्नचे विकास सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून झालेल्या उपक्रमास धनाजी जाधव, रामभाऊ कणसे, दक्ष कराडकर ग्रुपचे प्रमोद पाटील, दिनेश कणसे, प्रमोद तोडकर, सुहास कांबळे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. स्किल इन्फोटेकचे विद्यार्थ्यांनी उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. The news लाईनसाठी शिवाली पवार, कराड.
The news line, अचूक वेधक.